फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पुन्हा एकदा. आज आपण आवळ्याची अशी tasty recipe आणि हेल्दी रेसिपी बनवणार आहोत, ती पण झटपट कमीत कमी 15 मिनिटात आपली ही रेसिपी खायला तयार राहील अशी आपण ही मस्त tasty recipe बनवणार आहोत. आणि लहान मुलंही आपले हे आवडीने खातील. याला उन्हात वाळवायची गरज नाही आहे किंवा तुम्हाला उन्हाची गरज नाही किंवा पाकामध्ये बुडवून ठेवायची गरज नाही. तर झटपट 15 ते 20 मिनिटात आपली ही रेसिपी तयार होणार आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी अर्धा किलो आवळे घेतलेले, ते धुवून घेतलेले आणि त्यांना असं चिरा पाडून मग वाफायला ठेवलेले. असे खाली कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरती गाळणीत हे असे वाफायला ठेवलेले. तर कमीत कमी 10 ते 15 मिनटं आपल्याला हे मस्त असे वाफवून घ्यायचे छान. आणि वाफवल्यानंतर मग थंड होऊ द्यायचे आणि मग नंतर आपल्याला हे असे एका ताटात काढून घ्यायचे. आता हे सगळे तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट झालेले, त्यांचा रंगही बदललेला आहे, मस्त छान असे वाफवले गेलेले. तर आपण आता हे सगळे एका ताटात काढून घेऊ. अशा पद्धतीने सगळे काढून घ्यायचे आणि नंतर मग त्यांच्या आपल्याला थंड झाल्यावर त्यांच्यातल्या बिया वेगळ्या करायच्या आहे आणि त्या फाका आहे त्याच्या त्या वेगळ्या करायच्या आहेत. अशा पद्धतीने मी सगळ्या ह्या पाकळ्या त्याच्या मोकळ्या केलेल्या आहे आणि बिया काढून घेतलेल्या आहे त्याच्या. मग आता हे आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. ह्या पाकळ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता ह्या पाकळ्या एकदम अशा मोकळ्या झालेल्या आहे सगळ्या व्यवस्थित. आता मिक्सरचे जे आपलं मसाला दळायचं भांडं असतं तेच मसाल्याचं दळायचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे थोड्या थोड्या प्रमाणात अशा टाकून घ्यायचे, जेवढ्या मावेल अशाच पद्धतीने टाकायचे आहे आणि एकदम त्याची फाईन पेस्ट तयार करायची. आता हे बघू शकता तुम्ही, अशी जर तुम्हाला गरज वाटल्यास तुमचं जर बारीक होत नसेल ते लवकर तर मग थोडंसं 1-2 चमचे तुम्ही पाणी त्याच्यात ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. आणि ही पेस्ट तयार झाल्यावर जेवढी आपली ही पेस्ट आहे तेवढीच आपल्याला साखर घ्यायची. म्हणजे समजून घ्या आपण आता अर्धा किलो आवळे घेतलेले तर मग अर्धा किलो साखर घ्यायची. साखरेचं प्रमाण अजिबात कमी करायचं नाही आहे. जेवढे आपले आवळे तर तेवढी साखर घ्यायची. अर्धा किलो आवळ्यांना अर्धा किलो साखर घ्यायची. आणि शक्यतो ही रेसिपी बनवताना तुम्ही त्याच्यासाठी स्टीलचं भांडं घ्या, ॲल्युमिनियमचं किंवा लोखंडाचं भांडं वापरू नका, कारण ते कळकू शकतं आणि मग तुमची रेसिपी खराब होऊ शकते. तर शक्यतो स्टीलचं आणि मोठं भांडं घ्या. तर आणि मग ते मस्त व्यवस्थित आपल्याला या साखर कुकरमध्ये टाकून घेतली मी आता. आणि नंतर मग जे आवळ्याची पेस्ट बनवली आहे ती पण त्याच्यात आपण टाकून घेऊ आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. आता हे आपलं सगळं एकदम व्यवस्थित असं खालीवर करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण हे आता गॅसवर ठेवून घेऊ अशा पद्धतीने. व्यवस्थित आता सगळं गॅसवर ठेवायचं आहे आणि मंद कमी गॅसवर कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता हे हलवायला पण मला त्रास होतो आहे, माझा कुकर छोटा झालेला आहे. मग कमीत कमी 10 मिनटं आपल्याला हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता मी हे एका मोठ्या पातेल्यात काढून घेईल, स्टीलच्या मोठ्या पातेल्यात काढून घेईल नंतर. तर हे हलवायला पण थोडं जड जातं आहे, मग तुम्ही शक्यतो मोठं पातेलं घ्या आणि म्हणजे त्याच्यात हलवायला सोयीस्कर होईल. कारण काय होतं नंतर ते जसं शिजायला लागतं तसं फटफट त्याचे शिंतोडे अंगावर उडता आणि ते गरम चटका लागण्याची शक्यता असते. आता हे तुम्ही बघू शकता 10 ते 15 मिनटं झालेले मला हे शिजवून. असं व्यवस्थित असं आपलं कलर बदलले आहे त्याचा. मग त्याच्यात आपल्याला आता एक लिंबाचा रस पिळून टाकायचा. आता ह्या जे बिया पडल्या आहेत त्या मी नंतर काढून घेणार आहे. तर एक लिंबाचा रस आपल्याला त्याच्यात पिळूनच घ्यायचा आहे, कारण लिंबाच्या रसामुळे आपण ही जी रेसिपी बनवणार आहोत तर त्याला मस्त अशी छान फ्लेवर येणार आहे आणि टेस्ट पण आपली त्याची मस्त लागणार आहे. तर लहान मुलं आणि मोठे माणसंही एकदम आवडीने खातील अशी आपली ही टेस्टी अशी रेसिपी तयार होणार आहे. आणि कंटिन्यू हलवत राहायचे. आता तुम्ही बघू शकता अजून 5 मिनटं मी चांगलं हलवलं आहे की इतकं घट्ट झालेलं आहे ते की व्यवस्थित असं म्हणजे चमच्यातून लवकर पडत नाही आहे. मग त्यासाठी मी आता पुन्हा ते हलवत कंटिन्यू हलवायचंच आहे आपल्याला. हे 1 मिनटंही असं सोडून द्यायचं नाही, नाही तर ते बुडायला लागलं तर जास्त त्याचा पाक तयार झाला तर मग आपली रेसिपी खराब होऊ शकते. आता त्याच्यासाठी मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 चमच्याभर असं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते कॉर्नफ्लोअर असं चांगलं पेस्ट तयार करून घ्यायची त्याची आणि अशी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, त्याच्यात गुठळी राहायला नको अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायची. आणि म्हणजे आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे त्याच्यात ही कॉर्नफ्लोअरची पेस्ट आपल्याला ओतून द्यायची त्याच्यामध्ये. आणि पुन्हा आपल्याला 5 मिनटं तरी कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करायचे. कॉर्नफ्लोअर टाकल्यानंतर ही रेसिपी आपली झटपट तयार होणार आहे फ्रेंड्स. तर कंटिन्यू आपल्याला पुन्हा हे 5 मिनटं आपल्याला हलवायचं आहे. आणि मग ज्यावेळेस ते असं घट्ट व्हायला तुम्हाला दिसेल, आता बघू शकता तुम्ही कॉर्नफ्लोअर टाकल्यामुळे त्याचा रंगही चेंज झालेला आहे आणि त्याला शायनिंग आलेली लगेच, का कलर चेंज झाल्यामुळे त्याला अशी मस्त छान अशी चमक आलेली तुम्ही बघू शकता छान अशी. तर मग आता हे आपलं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता कंटिन्यू पुन्हा 5 मिनटं मी चांगलं मिक्स करणार आहे ते, कारण सारखं ढवळत राहायचं आहे त्याला, कारण असं सोडायचं नाही, कारण मग जर तुम्ही सोडून दिलं तर ते पटकन असं खाली डागून जाईल आणि करपायचा वास येईल मग त्याला. आता तुम्ही बघू शकता इतकं घट्ट झालेलं आहे ते 5 मिनटानंतर, तर ते चमच्यातून लवकर पडत नाही. मग बऱ्याच वेळेस काय होतं ते लक्षात येत नाही आपली ही रेसिपी तयार झाली की नाही झाली आहे. तर चमच्याने असं घेऊन असं ड्रॉप करून पाहायचं आहे पडतं का नाही पडतं आहे. मग ते नाही पडत आहे ना, म्हणजे याचा अर्थ आपली ही रेसिपी झालेली आहे. किंवा थोडंसं वाटीमध्ये पाणी घेऊन त्याच्यात एक छोटासा गोळा टाकून पाहायचा आहे तो विरघळतो आहे का. मग जर तो गोळा विरघळत नसेल तर मग समजून घ्यायचं तुमची रेसिपी झालेली. जर विरघळली असेल तर मग तरी समजून घ्यायचं मग अजून त्याला वेळ आहे. मग आता ताटाला आपण तूप लावून घेऊ, आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. आणि मस्त आता ही ताटात काढून घ्यायची. तर गरम गरमच मी अशी ताटाला तूप लावलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यात अशी या पद्धतीने काढून घेणार आहे मी आणि पूर्ण अशी पसरून घेणार आहे. म्हणजे पसरल्यामुळे काय होईल, जी आपण रेसिपी तयार करणार आहे ती पटकन थंड होईल, कारण हे गरम गरम करणं काही शक्य नाही, याला हाताला खूप चटके लागतात आणि आपल्याला हे हातानेच बनवायचे आहे. तर अशा पद्धतीने हे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहे. कमीत कमी अर्धा तास तरी त्याला थंड व्हायला वेळ लागतो. थंड झाल्यावर मग पुढची प्रोसेस करायची आपल्याला. तर त्याच्यासाठी मी अर्धी वाटी साखर, मी पिठी साखर तयार करून घेतली मिक्सरमध्ये आणि त्याच्यात काही मसाले घेतलेले, तर चाट मसाला घेतलेला आहे, जिरा पावडर, काही काळे मिऱ्याची पूड आणि थोडेसे त्याच्यात धना पावडर टाकलेली थोडीशी आणि हे सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. सुंठ पावडर पण थोडीशी टाकलेली मी त्याच्यात. आणि हे सर्व मसाले आपल्याला एक एक चमचा घेतलेले मी आणि ते पूर्ण आपल्याला ते साखरेमध्ये मिक्स करून घ्यायचे. मग याच्यामुळे काय होणार आहे, या मसाल्यांमुळे ना जी आपण बनवणार आहे तर त्याला टेस्ट एकदम छान आणि असं मस्त फ्लेवर येणार आहे. मग आता हे असा एक एक चमच्याने अशा पद्धतीने काढायचा आहे गोळा आणि अशा हातावर त्याचे गोळे करून तयार तयार करून घ्यायचे. तर तुम्हाला आता आठवलं असेल ह्या ज्या गटागटच्या गोळ्या येतात बाजारामध्ये बोरकुटच्या किंवा गटागटच्या, तर सेम तीच टेस्ट या गोळ्यांना येणार आहे. तर अशा पद्धतीने जरी आपण ह्या बनवल्या तर जेवण झाल्यावर पोरांना पचनासाठी खूप म्हणजे फायदेशीर ठरतात लहान मुलांना. आणि लहान मुलांना बऱ्याचशांना आंबट चिंबट असं खायला आवडतं, ज्याच्याने म्हणजे फायद्यातच राहील. तर अशा ह्या पद्धतीने आपल्या ह्या गोळ्या तयार होतात. तर पूर्ण साखर कोटिंग केल्यानंतर आपल्या ह्या गटागटच्या गोळ्या ज्या आवळ्याच्या बनवल्या आहे आपण, एकदम हेल्दी, सर्दी खोकला त्याच्यावर अशा रामबाण अशा मस्त, तर मुलांना एक गोळी द्यायची, पाचनशक्तीसाठी पण चांगल्या आहे अशा. तर अशा मस्त ही आपण आवळे पोरांना देऊ शकतो आणि कमीत कमी महिनाभर तुम्ही या स्टोअर करू शकता. एअरटाईटच्या डब्यात भरून ठेवायचे आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.